नमस्कार, मी Atish Gaikwad, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही विशेष टायटल वाचत असेल की सहा वर्षासाठी भारतीय जनता पार्टीमधून निलंबित केलेले दिलीप भोईर उर्फ छोटंम शेठ यांना भारतीय जनता पार्टीने परत पक्षामध्ये काम करण्याचे आदेश दिलेत का? मित्रांनो, मी अशा पद्धतीचे टायटल काय देतोय, तुमच्या स्क्रीनवर तुम्ही बघू शकता. दिलीप भोईर उर्फ छोटंम शेठ यांच्या फेसबुक अकाउंटवर चार तासापूर्वीच जी भारतीय जनता पार्टीचे सदस्यता नोंदणी अभियान आहे त्याची ही पोस्ट दिलीप भोईर उर्फ छोटंम शेठ यांनी केलेली आहे चार तासापूर्वी. आणि तुम्हाला चांगल्या माहिती पद्धतीने माहिती आहे की गेले कित्येक दिवसापासून भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सदस्यता नोंदणी अभियान चालू आहे आणि प्रत्येक जण जोमाने काम करत आहे. परंतु तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की मागच्या विधानसभा निवडणुकीच्या वेळेला छोटंम शेठ यांनी युतीमधून ही जागा शिवसेना शिंदे गटाच्या वाट्याला गेली होती, तरी सुद्धा स्वतः फॉर्म भरला होता आणि अपक्ष म्हणून फॉर्म भरला होता, परंतु तो फॉर्म त्यांनी मागे घेतला नाही, म्हणून भारतीय जनता पार्टीमधून त्यांचं सहा वर्षासाठी निलंबन केले निलंबन केलेलं होतं, हे तुम्ही बघत असेल. त्याच्यानंतर मित्रांनो, त्या गोष्टीला दोन तीन महिने उलटून गेलेले आहेत. निवडणुका झाल्यानंतर छोटंम शेठ यांनी कधीही अशा पद्धतीने भारतीय जनता पार्टीची अधिकृत पोस्ट केलेली नव्हती, परंतु ही पोस्ट मित्रांनो आता मी ही फेसबुकच्या अकाउंटवर त्यांची पाहिली आणि त्याच्यानंतर मित्रांनो त्यांना वरून भारतीय जनता पार्टीने परत पक्षामध्ये काम करण्याची आदेश तर दिलेला नाही यांना की बाबा तुम्ही आता कामाला लागा, कारण का येणाऱ्या कार्यकालामध्ये जिल्हा परिषदेच्या निवडणूक आहेत. आणि मित्रांनो, तसं जर काही त्यांना आदेश दिला असेल तरच ते अशा पद्धतीचे ऑफिशियली भारतीय जनता पार्टीचे सदस्यता नोंदणीचं पोस्ट टाकू शकतात. आणि मित्रांनो, त्याच्यामध्ये त्यांनी एक क्यू आर कोड दिलेला आहे आणि ज्यावेळी आपण ती पोस्ट ओपन करू त्यावेळेला खाली एक रेफरल नंबर आहे. आणि तुम्हाला मित्रांनो चांगल्या पद्धतीने माहिती आहे की एखादा व्यक्ती ज्यावेळेला भारतीय जनता पार्टीचं सदस्यता अभियानचा पहिल्यांदा तो सदस्य होतो आणि त्याच्या त्या क्यू आर कोडमध्ये त्याचा जो कोड असतो त्याच्या माध्यमातून तो क्यू आर कोड वापरल्यानंतर, तो विशिष्ट कोड वापरल्यानंतर त्याच्या खात्यामध्ये किती सदस्य नोंदणी झालेली आहेत अशा पद्धतीने मित्रांनो ते आकडे येतात. आणि ज्या कोणी भारतीय जनता पार्टीचे आमदार असतील, नेते असतील, ज्यांचे कोणाचे हजार हजार सदस्य नोंदणी मित्रांनो पूर्ण होते त्यावेळेला चंद्रशेखर बावनकुळे असतील भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष, त्याच्यानंतर कार्यकारी अध्यक्ष असतील रवींद्र चव्हाण साहेब, हे त्यांच्या फेसबुक पोस्टवरून किंवा त्यांना पत्र लिहून त्यांचे आभार मानतात. तर मित्रांनो, अशा पद्धतीने भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जवळजवळ हे सदस्य अभियान आता संपण्याच्या मार्गावर आहे. आज किंवा उद्या ते संपले येईल, मला एक्झॅक्ट तारीख माहिती नाही आहे. आणि संपण्याच्या काही दिवस अगोदरच छोटंम शेठ हे अशा पद्धतीने भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत सदस्य नोंदणीला कामाला लागलेले आहेत. मित्रांनो, याच्यावरून भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांचे परतीचे दरवाजे खुले तर झालेले नाही आहेत ना. तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की मध्यंतरी छोटा छोटंम शेठ यांनी ज्यावेळेला अलिबाग प्रीमियर लीग ही क्रिकेटची सामने ठेवलेले होते त्यावेळेला आमदार महेंद्र दळवी शेवटच्या दिवशी त्यांच्या व्यासपीठावर गेलेले होते आणि अनेक तर्क वितर्कांना मित्रांनो इथे वेग आलेला होता. परंतु मित्रांनो ते शिंदे गटामध्ये जातील, मी त्याच्यावर सुद्धा व्हिडिओ बनवलेला आहे. परंतु मित्रांनो अचानक अशा पद्धतीने चार तासापूर्वी छोटंम शेठ यांनी त्यांच्या फेसबुक पेज फेसबुक पेजवर अशा पद्धतीने पोस्ट टाकल्यानंतर मित्रांनो ते पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीमध्ये जातील की काय असं एकंदरीत दिसते. कारण की महेंद्र दळवी यांनी एक पाऊल पुढे गेल्याच्या नंतर जे कोणी भारतीय जनता पार्टीचे नेते असतील त्यांच्यापर्यंत ही गोष्ट गेली असतील आणि एक चांगला कार्यकर्ता नेता आपल्याला गमवावा लागेल, त्याच्यामुळं तर त्यांना कदाचित आदेश दिले नसतील ना की बाबा तुम्ही कामाला लागा, कारण कामाला लागा. कारण का मित्रांनो जवळजवळ तेहतीस हजार मतं ही छोटंम शेठ हे अपक्ष उमेदवार राहिलेली होती. शेवटच्या काही दिवसांमध्ये त्यांनी अजिबात कामं केली नाही, तरी सुद्धा त्यांना तेहतीस हजार मतं मित्रांनो मिळालेली आहेत. त्याच्यामुळं भारतीय जनता पार्टी येणाऱ्या काही ज्या निवडणुका आहेत त्या स्वबलावर वगैरे जर काही लढण्याच्या तयारीत असतील तर तेहतीस हजार मतं आपण कशी घालून द्यायची हा एक त्यांच्यासमोर प्रश्न असेल. आणि ज्यावेळेला कुठंच भारतीय जनता पार्टीकडून त्यांना प्रतिसाद मिळत नसेल त्यावेळेला त्यांनी आमदार महेंद्र दळवी यांच्यासोबत वगैरे जाण्याचा निर्णय घेतला असेल, त्यांच्यामध्ये बातचीत वगैरे झाली असेल, आपल्याला माहिती नाही, फोनवरून काही होऊ शकतात, आजकाल तुम्हाला माहिती आहे मोबाईल फोन आहे. परंतु झाले असेल आणि त्याच्यानंतर मित्रांनो ते एवढे कट्टर विरोधक हे आमदार महेंद्र दळवी आणि छोटंम शेठ एका व्यासपीठावर आले, दोघांनी गलाभेट मारली. आमदार महेंद्र दळवी यांनी त्यांचं तोंड भरून कौतुक केलं, आम्ही भरपूर जुने मित्र आहोत, आम्ही मंत्रालयात एकत्र वगैरे जेवतो, अशा सगळ्या गोष्टी आपण त्या ए पी एलच्या व्यासपीठावर पाहिल्या. आणि त्याच्यानंतर मित्रांनो ह्या काही त्याच्यानंतर काही थोडे दिवस नाही उमटले उमटले गेले तर अशा पद्धतीने मित्रांनो छोटंम शेठ यांची पहिल्यांदाच भारतीय जनता पार्टीसाठी सदस्य नोंदणी अभियानासाठी अधिकृत पोस्ट त्यांनी टाकलेली आहे. याच्यावरून मित्रांनो पुन्हा एकदा ते भारतीय जनता पार्टीमध्ये वरचे जे कोण असतील नेते ते त्यांना घेण्यासाठी इच्छुक आहेत का, असंच मित्रांनो एकंदरीत दिसतंय. पाहूया, जर का ते भारतीय जनता पार्टीमध्ये आले तर मात्र पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीमध्ये दोन तीन बडे नेते हे आपल्याला अलिबाग मूळ मतदारसंघामध्ये दिसतील आणि त्यांच्या त्यांच्यामध्येच भांडणं जुमतील, जसे ह्याच्या अगोदर जुमतात तसे जुंपायचे तशी, असं एकंदरीत बरं चित्र होईल. पाहूया मित्रांनो, जर तसं झालं तर ठीक आहे, परंतु ही बातमी आताच माझ्या कार्यकारी संपादकांनी माझ्यापर्यंत पाठवली आणि लगेच त्याच्यावर काहीतरी बोलावं असं मला वाटलं. बातमी शिली झाल्यानंतर बनवायला मजा नसते आणि मग तुम्ही जास्त प्रमाणात ते बघतही नाही, म्हणून मित्रांनो हा सध्या पाच सहा वाजलेले आहेत आणि मी लगेच हा व्हिडिओ आताच्या आता बनवून तुमच्यासमोर अपलोड करून तुमच्यापर्यंत ही ब्रेकिंग न्यूज माहिती पोहोचवतो. मित्रांनो तुर्तास इथेच थांबतो. जर का छोटंम शेठ यांनी सदस्य नोंदणी करायला भारतीय जनता पार्टीने त्यांना सांगितलं असेल तर छोटंम शेठ किती सदस्य नोंदणी करतात? सदस्य नोंदणीमध्येच पण छोटंम शेठ जे भारतीय जनता पार्टीने आता सदस्य नोंदणी केलेली आहे नेत्यांनी, त्यांच्यापेक्षा पण छोटंम शेठ जास्त सदस्य नोंदणी करतात का, हे पाहणं पण तेवढं अगत्याचं ठरलं. जर छोटंम शेठ यांनी त्यांच्यापेक्षा जास्त जर सदस्य नोंदणी कमी वेळामध्ये केली तर पुन्हा एकदा छोटंम शेठ यांचं नाव होईल.
आणि वरचे लगेच बघतील की नाही, छोटंम शेठ खरोखर कामाचे आहेत. त्याच्यामुळे जुन्याने पण याच्याकडून शिकून आपल्या एका रात्रीमध्ये जास्तीत जास्त कसे वाढतील ते बघा, नाही तर तिथे सुद्धा छोटंम शेठ एक पाऊल वरती जातील आणि आपल्याला तिथं मागे यावं लागेल. धन्यवाद. जर काम आवडलं असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.